मोठ्या बातमीने करतोय. अयोध्येतील नव्या भव्य मंदिरामध्ये Ram Lalla च्या प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा बावीस जानेवारी रोजी होणार आहे. त्याआधी पंधरा जानेवारीला Ram Lalla गर्भगृहामध्ये विराजमान होणार आहेत आणि या दिमागदार सोहळ्याची जय्यत तयारी ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. प्रभू श्रीरामांच्या मंदिराची खास झलक आपण बघणार आहोत. खास आपल्या Saam TVच्या प्रेक्षकांसाठी ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण अयोध्येतनं राम मंदिर कसं बनतंय, राम मंदिराची ही खास दृश्य आहेत, खास झलक आहे ती फक्त Saam TVच्या प्रेक्षकांसाठी. आपण बघतोय बावीस जानेवारीला बावीस जानेवारीच्या दिवसाकडे सगळ्याच देशातल्या लोकांचं लक्ष लागलेलं आहे, कारण Ram Lalla च्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना ही गर्भगृहामध्ये केली जाणार आहे. मूर्ती तयार होतीये, तीन वेगवेगळ्या पद्धतीच्या मूर्ती Ram Lalla च्या बनवल्या जात आहेत. Ram Lalla च्या मूर्तीचं मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे ते देखील आपण बघूया. मूर्तीचे वैशिष्ट्य, Ram Lalla च्या मूर्तीसाठी पाणी न शोषणाऱ्या काळा संगमरवरी दगड वापरण्यात आलेला आहे. वातावरणातील कार्बन सोबत अभिक्रिया न होणाऱ्या दगडाचा मूर्तीसाठी वापर करण्यात आलेला आहे. कर्नाटकातल्या Mysore National Institute of Rock Mechanics यांच्याकडून या दगडांची देखील सगळी वैशिष्ट्य जी आहेत तपासणी ही केली जाणार आहे. आपण बघतो वैशिष्ट्यपूर्ण दगडांपासून हे तयार करण्यात येणारे मूर्ती. राम मंदिराच्या तळमजल्यावर मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. सुमारे पाच फूट उंचीची ही Ram Lalla ची नवी मूर्ती असणार आहे. नव्या मूर्तीसोबत Ram Lalla ची जुनी मूर्ती सुद्धा उत्सव मूर्ती म्हणून विराजमान असणार आहे. भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न सह सीता मातेची सुद्धा मूर्ती असणार आहे. मंदिराच्या पहिल्या मजल्यावर राम दरबार असणार आहे. असा असेल प्राणप्रतिष्ठापनाचा सोहळा. जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये नवीन मूर्तीचा अभिषेक सोहळा होणार. शरयू नदीच्या पाण्यानं नदीपात्रामध्ये रामाच्या मूर्तीचा अभिषेक केला जाणार आहे. अभिषेकानंतर Ram Lalla ची जी मूर्ती आहे त्याची मिरवणूक निघणार. अयोध्येतले सर्व जे मंदिर आहे, जी सगळी मंदिर आहेत, या मंदिरासमोरून या मूर्ती मूर्तीची मिरवणूक काढण्यात येणार. प्रमुख मंदिरांमध्ये मूर्ती थांबवून मूर्तीची पूजा केली जाणार आहे. बावीस जानेवारी रोजी मूर्तीची राम मंदिराच्या मुख्य गर्भगृहामध्ये ती आणली जाणार. मंत्रोच्चार, धार्मिक विधीद्वारे Ram Lalla ची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे आणि या प्राणप्रतिष्ठापना सोहळा पूर्ण होईपर्यंत Ram Lalla च्या डोळ्यावर पट्टी असणार आहे. मंदिराच्या गर्भगृहात नवीन आणि प्राचीन अशा दोन्ही मूर्ती या विराजमान असणार आहेत. स्वतंत्रपणे पार पडणारे दोन्ही मूर्तींपैकी दैनंदिन पूजा आणि दैनंदिन नित्योपचार हे देखील होणार आहेत. अयोध्येतल्या एखाद्या सोहळ्याच्या मिरवणुकीसाठी उत्सव मूर्तीचा वापर देखील होणार आहे.
आपण बघतोय Ram Lalla च्या मूर्तीची काय वैशिष्ट्ये आहेत. राम लल्लासाठी जे मंदिर अयोध्येमध्ये जे मंदिर बनतंय त्या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे हे सगळं आपण बघितलेलं आहे. त्यामुळे बावीस जानेवारीचा दिवस हा अयोध्यावासियांसाठी आणि देशातल्या सगळ्या लोकांसाठी फार महत्त्वाचा आहे.